Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कनवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दादासो उर्फ राजू कुप्पाडे बिनविरोध. शिरोळ तालुक्यातील कनवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दादासो उर्फ राजू अण्णासो कुपाडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कनवाड ग्रामपंचायतीचे उपसरपंच दीपक पांडुरंग पाटील यांनी सुकाणू समितीने ठरवून दिलेला कालावधी संपल्यानंतर आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. रिक्त उपसरपंच पदाच्या निवडीसाठी बुधवार 22 जानेवारी 2025 रोजी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेचे अध्यक्ष अधिकारी तथा सरपंच इरफान हजरत बुरान होते. उपसरपंच पदासाठी दादासो उर्फ राजू अण्णासो कुपाडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. त्यामुळे अध्यक्ष अधिकारी सरपंच इरफान बुरान यांनी दादासो उर्फ राजू अण्णासो कुपाडे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड घोषित केली. जीवनधारा ग्रामविकास आघाडीतून दादासो कुपाडे हे निवडून आले होते. युवा व कर्तृत्ववान नेतृत्वाला उपसरपंच पदाची संधी मिळाल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. याप्रसंगी दीपक पाटील, अख्तर पटेल, अहमद बुरान, चांद बुखारी इनामदार, सौ सुनीता कांबळे, सौ समीना इनामदार, सौ कविता गौराज, सौ शबाना सनदी, सौ दीपाली कांबळे, सौ यास्मिन इनामदार आदी ग्रामपंचायत सदस्य व सदस्या उपस्थित होते. शेवटी आभार ग्रामपंचायत अधिकारी NH Mulla यांनी मानले. उपसरपंच निवडीनंतर राजू कोपाडे यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
पदाची संधी तुम्ही प्राप्त करून दिली आणि त्याचबरोबर सर्वप्रथम मी बाबांचे आभार मानतो. आपल्या पार्टीचे काय ज्येष्ठ मार्गदर्शक मुन्नाबाबा सरकार यांनी मला त्या पदाला योग्य समजून त्यांनी मला उपसरपंच पदाची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. आता चांदसाहेब सांगितल्याप्रमाणे कनवाडला एक चांगलं वैभव प्राप्त करण्यासाठी आम्ही सर्व सदस्य प्रयत्नशील आहोत, इथून पुढे राहणार आहे आणि त्याबद्दल काही शंका राहणार नाही. कनवाडला एक चांगलं वैभव प्राप्त करून देण्यासाठी मी माझ्या पदाचा चांगला वापर करेन आणि सगळ्यांच्या सहकार्यानं मी माझी सरपंच पदाची, उपसरपंच पदाची वाटचाल चालू ठेवेन, एवढंच सांगतो. परत.